जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
की त्यांनी पाहिलं आणि ते स्वतः देवाचा आत्मसात केला. ज्या प्रकारे नाथ महाराजांना गाढवामध्ये देव दिसला, गाढव पडलं होतं, सर्व मंडळी काशी विश्वनाथ कावडीने पाणी नेत चालले होते अभिषेकाला आणि गाढव रस्त्यात तडफडत पाण्या वाचून सर्व पूर्ण घेऊन गेले आणि नाथ महाराजांनी पाहिलं की हे गाढव तडफडत आहे. त्यावेळेस त्या नाथांच्या कावडीतलं पाणी त्याने काय केलं, गाढवाला पाजलं. का पाजलं गाढवाला पाणी? कारण त्यांनी त्याच्यामध्ये देव पाहिलं. आपल्याला गाढवात देव का दिसत नाही? आता बाजूला बैल आहे, आपल्याला त्या देव दिसेल का? नाही दिसत, कारण आपण देव झालो नाही आधी. देव आपण म्हणतो ना की व्हावे त्याच्या जातीचा, तेव्हा ते आपल्याला कळेल त्या ठिकाणी जावं की ते झालं तर आपल्याला ते दिसेल. परंतु आपलं काय माहितीये का, आज एकाला पूजा करायची आणि दुसरे उद्या करू, उद्या पूजा करायची. हरी हरी सगुणाची ती वैकुंठ त्यावरी वैसविले, मेसा यारी घालून तिला पूजी आली हो. हरी विठ्ठला विठ्ठला आणि भवानी चोर पाहून तुझा मी उपासिले आणि लुला पागला करून तिने माझ्या चरणाशी बैसविले. विठ्ठला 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 भिकेशी लाविले हो. काय केलं तिने मला हातात पटेल भिकेशी लावले आणि उदो बोला उदो आंबा ओ लिंबावानी बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ आणि उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला आणि आता पोतराजा आला भेटीला. तरी अशी भक्ती आपली बघा, आपण भक्ती करतो साध्य का होत नाही? कारण एक गाव आम्ही विठोबाचे नाम की सगळ्या चराचरामध्ये जो भगवंत आहे तो एकच भगवंत आहे, त्याची साधना केली पाहिजे. आपण बघा शेतकरी लोक आहोत आपण मोठीतून पाणी काढतो बाहेर आणि शेतामध्ये पाणी न्यायला सोडतो. पाणी आलं बाहेर, बैल वाहतात, हाकणार आहे, पाणी बाहेर येतो, पाटामध्ये पाणी जातो, परंतु पाणी शेतामध्ये जात नाही. तिथपर्यंत पाणी कुठं भाजीपाल्यापर्यंत आपल्या काशीपर्यंत पाणी जात नाही. का जात नाही पाणी? पाणी कुठेतरी मुरतं पाणी. मग आपली भक्ती कुठेतरी मुरते आपली भक्ती. त्यासाठी आपल्याला गुरुची श्रद्धा ठेवली पाहिजे. आज या ठिकाणी आनंद वाटतो की ज्याने हे जे गोड आवाज जो गातो ना, ज्याने मला शिकवलं, माझ्याकडे पेटी नसताना ते आमचे मोहदादा कोंडलकर त्यांच्या घरी जायचो. आधी शिवाजी बुवांनी बैलगाडी घेऊन घरी यायचे, त्यांना वेळ लागला माझं, मला त्यांचा वेळ लागला, त्यांना वेळ लागला माझं, रातचे बैलगाडी घेऊन यायचे आणि पेटी शिकून जायचे मला. माझ्याकडे पेटी नाही काय नाही, सारेगामा तेवढं शिकलो. मग मोहनदादाकडे घरी जायला लागलो. यांचे वडील पप्पा घेऊन बसायचे, शंकर बाबा कोंडलकर जुने वादक होते भजनातले, आणि तिथं जाऊन पेटी शिकलो. झालं का? विश्वास ठेवला गुरुवरती, विश्वास, सद्गुरुवरती स्थापने सोय धरावे ते माई आधी त्यांचे, आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून गायन काम चांगलं यायला लागलं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, हेच आपलं कीर्तन आहे. आज सांगायचं बघा की या ही तरुण मुलाच्या वाडीमध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या सप्ते कराल ना, मोठ्या मोठ्या सप्ते कराल, लाखो करोड रुपये खर्च कराल, अरे पण त्याचा काहीतरी समाजाला आउटपुट त्याला मिळेल, समाजाला काहीतरी त्याचा. आज एक अभिमानाची गोष्ट सांगतो, या गादीवर बसून सांगतोय, गादीवर उभा राहून सांगतो, नारदाची गादी आहे या ठिकाणी, की खारघरचा सप्ताह झाला आपला मागच्या वर्षी, आणि सर्व मंडळींनी एवढी मेहनत घेतली आणि जो कार्यक्रम होता यशस्वी पार पाडला. आज 242 पानांचा त्यांनी पुस्तक काढलंय. पुस्तक माझ्या गाडीमध्ये आहे आता हिशोबाचा जमा खर्च, ज्या सप्त्या जमा खर्च 242 पानांचा जमा खर्च. महाराज तुम्हाला पोस्ट केला पुस्तक, आपल्या बरोबर पुस्तक पोस्ट केला की बाबा हा सप्ताह झाला आणि या सप्त्याचा खर्च. आज सांगायची गरज काय आहे? आज महाराजांनी या ठिकाणी कार्यक्रम केला, जमा खर्च नाही, जे लोकांनी स्वखुशीने जे काही केलं त्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि खरोखर ते कार्यक्रम करता. आज हा समाज काही वेळा नाही. अरे बाबा तुम्ही हिशोब द्या त्यांना, मंडळाला, लोकांना हिशोब द्या, त्यांनी तुम्हाला पैसे दिलेले आहेत, लाखो रुपये दिलेत, त्यांना हिशोब द्या तुम्ही. परंतु समाज आपला असा आहे की धर्मासाठी वेडा आहेत लोक, वेडे धर्मासाठी लाखो रुपये देतात आणि काय म्हणतात माहितीये का, जरी त्यांना आपण बोललो की बाबा तू दिलाय पण सदुपयोग होईल का काही, ते सहज सांगतात की मी धर्मासाठी दिलाय, त्याचा ते लोक काही उपयोग करू द्या. म्हणजे एवढी धर्माची निष्ठा लोकांची आहेत आपल्या या संप्रदायावरती, एवढी निष्ठा लोक आहेत, लोकांची निष्ठा आहे धनिक लोकांची. आणि म्हणून आपलं कर्तव्य असतं की त्यांना हा कार्यक्रम झाल्यानंतर जे पण काय असेल जमा खर्च, जमा आणि खर्च देणं कर्तव्य सप्ताह कमिटीचं, दिंड्या कमिटीचं. आज या गादीवर सांगण्याचं काम कारण काय या ठिकाणचं कार्यक्रम लोक करतात आपला, आपण नाही करत, पण त्याच्यातून साध्य काय होतं समाजाला. आज ही मुलं आहेत बघा, या ठिकाणी जर कॅमेरा मारला तरी लहान लहान मुलं उभी आहेत कीर्तनामध्ये, यांची गरज आपल्याला कीर्तनाला आहे. तुम्ही बाहेरचे लोक भाड्याने आणणार आणि त्यांना तुम्ही उभे करणार, दाखवणार हजार टाकून उभे होते, त्याचा आपल्या गावाला काय फायदा त्याची.
आपल्या गावाला काय फायदा? आज नितीन महाराज लोक आहेत, त्यांच्या बदलापूरमध्ये कार्यक्रम होतो, महाराज आले मंडळी सर्व गावची असते त्या ठिकाणी उभी असते, भले ते 10 का असत नाही, हजार लोकांची गरज नाही, ते भाड्याची आहेत ना, त्याचा तुम्हाला काय फायदा, गावाला काय फायदा? आज ही 7-8 पोरं उभी आहेत गावातली आणि या लहान लहान ताई उभ्या आहेत या ठिकाणी, याचा गावाला फायदा आहे, दुसऱ्याचा आणि त्याचा आपल्याला काय फायदा? पण आपला आपण विचार, आपला आपण करा सोडवणं, आपला आपण विचार करा, लोकांचा विचार काय करायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि असे साधक ज्यांनी हा परमार्थ नीटनेटका केला, देवाची भक्ती मोठ्या प्रेमाने केली, श्रद्धेने केली आणि देवाला स्वरूपाला झाले. आणि मग देवाच्या स्वरूपाला झाल्यानंतर त्यांना काय झालं माहितीये का? ते महाराजांनी अभंगाच्या पहिले त्यांना मला सांगितलंय.
हरी भावे जैसा तैसा हरी एक, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
भावे जैसा तैसा
हरी एक, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
बघा काय सांगितलंय, ते देव झाले आणि मग त्यांना देव दिसायला लागला. तसं आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे. तैसा हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा आरंभ भ्रांता असे काय काम विषयावर. पण आपल्याला गुरुची प्राप्ती झाली पाहिजे ना, आपल्याला सद्गुरू शरण गेलं पाहिजे आपण, तेव्हा आपले समाधान होईल. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शन समाधान जैसी. आपलं समाधान होत नाही. का समाधान होत नाही माहितीये का? आपण विसरलोय, आपण आपल्या सगळ्या स्वरूपाला विसरलेलो आहे. एक दृश्य तुम्हाला देतो बघा.
10 मित्र होते. आता इथे बाजूला नदी आहे का कुठे? बाजूला नदी, इथे नदी नाही वाटत. चला उल्हासला जाऊया आपण तिकडे. उल्हासला तिथे आपण तिकडे 10 मित्र होते. श्रावणाचा पाऊस पडत तडाख्याला पडत होता आणि 10 जणांना त्या बाजूला तिकडे जायचं होतं. आता त्याने काय केलं, आपल्याला तिकडे जायचं, मग एक काम केलं, एकाने सगळ्यांची मोजून घेतले. आपण 10 जण होता बरोबर आपण, आणि तिकडे आपल्याला जायचं त्या साईडला तिकडं नाही यमुना बागेच्या तिकडं पूल पण बुडला होता का, पूल पण बुडला होता, मोठा पूल, आणि तिकडे जायचं होतं त्यांना. तर ते निघाले तिकडे जायला. आता काय केलं, सगळ्यांनी डोक्याला कपडे बांधले आपले आणि नदीच्या त्या साईडला तिकडे गेले, पलीकडे तिकडे गेले. आता पलीकडे तिकडे गेल्यानंतर सगळे बसले. आपण नदीत एवढी मोठी पार केली कारण महाभयंकर पूर या, आणि या पुरातून आपण ह्या इकडे पोहोचतोय. पण आपण सगळे बरोबर आलो का? आपण सगळे बरोबर आलो का? बरोबर किती जण होते ते? 10 जण. लक्ष ठेवा का, 10 जण होते. आता त्याने मोजायला सुरुवात केली, 1 2 3 4 5 6 7 8 9. किती जण झाले? 9 जण झाले. तिकडनं मोजले परत, तिकडनं मोजले किती झाले? 9 जण झाले. परत तो गेला, आता मी झालो मोजून, आता तू तिकडचा पोरगा आला, तुम्हाला तिथे उभे केले, त्याने परत मोजले 9, हा पण मोजलो 9, सगळ्यांनी मोजून 9 येतात. मग एक कुठं गेला आपला? एक जण व्हायला, एक जण पुरामध्ये व्हायला आपला. आता पुरात व्हायला कोण? सगळं रडायला लागलं, 10च्या 10 रडायला लागला. आमचा एक जण गेला. अरे गेला कंचा, कंचा गेला तोच माहित नाही त्यांना. सगळं रडायला लागलं, हा रडतात सगळेजण. आता तिकडे आमचे लोक परत बाजूला शेतात, त्यांची शेतात आले ते, त्यांच्या गायी होत्या पहिले, आता गायी नाही, आता भावाकडे आहेत ना, आहेत आहेत. वा वा, विठ्ठल विठ्ठल.